नगर महापालिकेने डीपी रस्त्यांच्या विकास कामांसाठी पाठवलेल्या प्रस्तावातील कामांना राज्य शासनाच्या नगरविकास खात्याने शहरातील डीपी रस्त्यांच्या प्रकल्पाच्या फेज 1ला मान्यता दिली असून पहिल्या टप्प्यातील 150 कोटीच्या कामांना मंजुरी दिली आहे. 8 दिवसात या कामांची निविदा प्रक्रिया सुरू होणार आहे. maharashtra सुवर्णज्योत नगरोत्थान योजनेतून नगर महापालिकेला प्रथमच डीपी रस्त्यांच्या कामासाठी इतका मोठा निधी मिळाला आहे. राज्य सरकारने नगर शहराच्या विकासाच्या दृष्टीने मोठी भेट दिली आहे. नगर शहरातील डीपी रस्ते प्रशस्त आणि मजबूत होणार असल्याने विकासाला चालना मिळेल अशी प्रतिक्रिया आमदार संग्राम जगताप यांनी दिली. आमदार जगताप यांच्या निर्देशानुसार महापालिका हद्दीतील डीपी रस्त्यांसाठी महापालिकेने प्रस्ताव पाठवला. या प्रस्तावाच्या अनुषंगाने आमदार जगताप यांनी शासन दरबारी पाठपुरावा केला. नगर शहरातील डीपी रस्ते प्राधान्यक्रमाने होणे गरजेचे आहे. त्या दृष्टीने त्यांनी मंत्रालय पातळीवर कायम संपर्कात राहून नगर शहरातील भविष्याच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण कामाची मुहूर्तमेढ रोवली. यासाठी मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांचे विशेष सहकार्य लाभले. या संदर्भात आमदार संग्राम जगताप यांनी अधिक माहिती दिली.
मनापासून स्वागत करतो. तर 26 फेब्रुवारी 2024 रोजी आपल्या नगरच्या दृष्टिकोनातून अत्यंत आनंदाचा दिवस आपला खरं तर असा तो 26 फेब्रुवारीचा होता की आम्ही गेल्या काही महिन्यांपासून या महाविकासआघाडी सरकारमध्ये राष्ट्रवादी सामील झाल्यापासून आम्ही प्रयत्नात होतो की नगरकरता डीपी रस्त्यांचा जो प्रोजेक्ट आहे बऱ्याच वर्षापासून आम्ही पाठपुरावा सुरू आहे. तर त्याच्याकरता या महाविकासआघाडी सरकारमध्ये, महायुती सरकारमध्ये सामील झाल्यापासून खरं तर त्या सर्व कामांकरता वेग आला आणि त्याच्या माध्यमातून 26 फेब्रुवारी 2024 रोजी आपल्याला त्यांना शासनाकडनं आपल्याला या रस्त्यांकरता मान्यता मिळाली. आणि त्या दिवशी खरं तर आमच्या दृष्टिकोनातून खरं तर फार सर्वच नगरकरांच्या दृष्टिकोनातून आनंदाचा दिवस होता, पण आम्हाला एक फार वेगळा आनंद झाला की नगरकरता एवढा मोठा निधी एकाच वेळेस पहिल्यांदा खरं तर आपल्याला हा अनेक रस्त्यांकरता खरं तर मिळाला. 150 कोटी रुपये हे नगरकरता त्या दिवशी आपल्याला त्याची राज्य सरकारच्या माध्यमातून GR निघाला, ऑर्डर झाली. आणि खरं तर आपण जर पाहिलं तर नगरकरता मागच्या काही काळामध्ये आपण पूर्वी देखील असा 70 कोटी रुपयाचा एक डीपीचा प्रोजेक्ट बनवला होता 2010च्या कालखंडात, 9मध्ये बनवला, 10मध्ये त्याला राज्य सरकारकडून मंजुरी मिळाली. मग त्याच्यामध्ये केडगाव दिघी रस्ता असेल, याच्यामध्ये प्रामुख्याने सक्कर चौक ते कोटीचा रस्ता असेल, त्याच्यामध्ये बालिकाश्रम रस्ता असेल आणि इतर देखील मुकुंदनगरमध्ये देखील त्याच्यामध्ये प्रामुख्याने 2 रस्ते त्याच्यामध्ये घेण्यात आलेले होते.
आणि त्याच्यानंतर एवढी मोठी रक्कम एकाच वेळेला ही खरं तर एवढ्या वर्षानंतर त्याच्यानंतर पहिल्यांदाच ही आपल्याला खरं तर मिळाली. आणि आम्ही खरं तर दोन्ही वेळा जे काही योग साधला तो खरं आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना ज्यावेळेस लोकांनी संधी दिली तर आमच्याच माध्यमातून खरं तर ते सगळं घडून येत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. पण हे सगळं काम घडत असताना खरं तर आपली मागणी फार मोठी आहे, म्हणजे 500 कोटीपेक्षा अधिकची मागणी आपली खरं तर राज्य सरकारच्या दरबारी आपली आहे. तर त्यांनी सांगितलं की आता जो आपला 313 कोटीचा जो प्रोजेक्ट आहे म्हणजे काही प्रमुख रस्त्यांचा, तर तो अख्खी त्याला संपूर्ण आपल्याला त्यांनी मान्यता दिली आणि त्याला मान्यता देऊन पहिल्या टप्प्यामध्ये फेज 1मध्ये आपल्या ह्या 150 कोटीला त्यांनी आता ती मान्यता दिली आहे. पुढं चालून आपल्याला पुन्हा वेगळ्या रस्त्यांना देखील वेगवेगळ्या टप्प्याटप्प्यामध्ये आपल्याला निधी मिळणार आहे. कारण आमचा प्रयत्न आहे की राज्य सरकारच्या माध्यमातून जे आता जिथं मोठा रस्ता असेल, डीपी रोड असेल 15-15 मीटरचा, तर तिथं आता 3 मीटरचे 4 मीटरचे रस्ते आहेत. पण आपल्याला हे रस्ते देखील आता आता हे ज्याच्यामध्ये मंजूर झालेले आहेत हे रस्ते आता फुल फ्लेज करायचे आहेत, म्हणजे पूर्ण रुंदीमध्ये करायचे, जेवढे आपल्या महानगरपालिकेच्या मालकीचा रोड आहे, जेवढी जागा तिथं आहे तेवढे रस्ते करायचे आहेत. असे देखील काही रस्ते त्यामध्ये घेण्यात आलेले आहेत. आणि म्हणून आज आपल्याला ही सगळी मंजुरी मिळाली आहे की 150 कोटी रुपये तर आपल्याला मिळालेच आहेत, पण त्याचबरोबरीने मागच्या काही काळामध्ये खरं तर आपण जर पाहिलं तर याच्यामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून आपण प्रयत्नशील होतो. मागच्या काही महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये देखील आपण प्रयत्न केला होता की DSP चौक ते पत्रकार चौक हा देखील रस्ता झाला पाहिजे, म्हणून त्याच्यामध्ये आपण प्रयत्नशील होतो. पण त्या काळामध्ये सरकार बरखास्त झालं, नवीन सरकार आलं, त्यामुळे त्या प्रक्रियेमध्ये करतो तो काम थांबलं गेलं. पण त्याच्यामध्ये आम्ही न थांबता जसं महायुती सरकारमध्ये सामील झाल्यापासून तर आम्ही लगेचच त्या कामाला सुरुवात केली आणि आता DSP चौक ते पत्रकार चौक हा देखील रस्ता आपला 17 कोटीचा हा देखील सँक्शन झालेला आहे. म्हणजे 150 अधिक हे 17 आणि त्याचं म्हणजे सगळी प्रक्रिया देखील पूर्ण झाली आहे टेंडरची वगैरे, म्हणजे त्याची आता वर्कआउट होणार, त्याच्या कामाला देखील आता सुरुवात होणार आहे काही दिवसामध्ये. आणि तो देखील कॉन्क्रीट करण्याचा रस्ता आहे, म्हणजे DSP चौक ते पत्रकार चौक म्हणजे हा देखील रस्ता आता सुरू होणार आहे. त्याचबरोबरीने आपण जर पाहिलं तर 16.5 कोटी रुपये आपल्याला जे नगरचं सगळ्यात पहिलं स्थानक, म्हणजे इथून नगर ते पुणे आपली सगळ्यात पहिली बस सुरू झाली, मग ते मायवाडा बस स्थानक याच्याकरता देखील 16.5 कोटी रुपये हे आपले मंजूर झाले होते मागच्या काही महिन्यांमध्ये. तर त्याचे देखील टेंडर झाले, त्याची देखील वर्क ऑर्डर झालेली आहे आणि त्याचं देखील आता काम सुरू होणार आहे.
काय बसस्थानक का रस्ता?
माईवाडा ते
बसस्थानक, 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 बस
बसस्थानकासाठी.
जुनं पहिलं बस स्टँड आपलं.
मायवाडा बसस्थानक डिमॉलिश करणं, नवीन बांधणं, म्हणजे
हा मूळ. अरे वा.
म्हणजे पूर्ण डिमॉलिश करून.
त्याचं नवीन बांधायचं. म्हणजे आता त्याची टेंडर झालं, म्हणजे प्लॅन झाला, टेंडर झालं, वर्क ऑर्डर झाली, आता काम सुरू करायचं.
हे 16.5 कोटीचं आहे माळीवाडा बसस्थानक.
मग आता याला पर्यायी काय केलंय का?
16.5 आहे का?
बस उभं करण्यासाठी?
करतील ना बसवाले, बस एसटी महामंडळ करेल ना, पुन्हा बस स्टँड आहे.
हे 16.5 कोटी जे आहेत, हे 150च्या व्यतिरिक्त ते पण.
हे व्यतिरिक्त आहेत, हे व्यतिरिक्त आहेत. हे पण राज्य सरकारकडून आपण आले.
16.5 आणि 17 वेगळे ना?
हां,
16.5 आणि 17 वेगळे.
16.5 वेगळे, 17 वेगळे, 150 वेगळे.
हां.
150 तुम्हाला कामं सांगतो ना,
हां.
जे 150 कोटीचे जे काम मंजूर झाले.
म्हणजे तुम्ही यादी दिली का 150
सांगतो ना तुम्हाला यादी.
हां,
कोटीचे का?
थांबा थांबा, त्यांचं होऊ द्या आधी, त्यांचं अजून
सांगा सांगा. हां हां,
बरोबर.
पूर्ण झालेलं नाही आहे.
सांगा सांगा.
नाही नाही, बोलू द्या ना, काय प्रॉब्लेम नाही.
ते जरा कन्फ्यूज झालं, माळीवाडा रस्त्याचं आम्हाला कन्फ्यूज
नाही नाही, काय नाही, नाही
हां.
झालं म्हणून म्हटलं
मायवाड्याचं वेगळं आहे ना.
हां
तुम्ही म्हणजे म्हणून बस स्थानक का रस्ता,
तुम्ही बोलताना माळीवाडा रस्ता म्हणाले ना, त्याच्यामुळे.
बस
हां, म्हणून आम्हाला वाटलं रस्ता की बस स्थानक असं, म्हणून ते
हां, कारण दोन ते पण काम चालू आहे आता ना.
माळीवाडा, हां ते पण सांगतो ना तुम्हाला.
थांबा, त्यांचं होऊ द्या आधी, मग आपण परत
हो द्या.
हां, ठीक आहे, ठीक आहे.
माळीवाडा बसस्थानक करता 16.5 कोटी रुपये. आता सावेडी जे बसस्थानक आहे तर त्याच्याकरता देखील आपल्याला 5 कोटी रुपये प्राप्त झाले आहेत. त्याची फक्त अजून वर्क ऑर्डर झालेली नाही, टेंडरची प्रक्रिया सुरू आहे त्याची, पण त्याचे देखील 5 कोटी रुपये. हे बसस्थानक जर आपण पाहिले तर हे अगदी जुन्या काळापासून तेच पडून, त्याचा कोणी कधी पाठपुरावा केला नाही, कोणी मागणी कधी केली नाही, पण त्याचा आम्ही मागणी करून आम्ही पाठपुरावा करत गेलो आणि त्याचे देखील पैसे मिळाले. दुसरं आपण जर पाहिला तर अगदी नगर कॉलेजच्या कॉर्नरपासून तर अगदी सोलापूर हायवेपर्यंत मध्ये एक त्याच्यामध्ये एक पूल पण आहे, RCC bridge. म्हणजे पूर्वी छोटा ब्रिज होता, त्याच्या पुलावरनं पाणी जातं पाऊस आल्यानंतर, म्हणजे भिंगार नाल्यावरचा ब्रिज, म्हणजे MSCBचा ऑफिस तिथून रोडचा सुरुवात होतो,
सरसनगर मार्गे ना तो, हां, ऑफिस MSCB ऑफिस मार्गे.
हो.
अच्छा,
म्हणजे नगर कॉलेज हायवेपासून CSRDपासून तर थेट सोलापूर हायवेपर्यंत तो देखील रस्ता आपला याचं काम सुरू आहे, त्याच्यावरचा ब्रिज पण आहे, त्याची अमाऊंट.
सोलापूर. त्याचे किती अमाऊंट आहे?
त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जर पाहिलं 26 फेब्रुवारी 2024 रोजी जे राज्य सरकारच्या माध्यमातून 150 कोटी रुपयाचा GR नगर शहराकरता जो प्राप्त झाला, त्याचं खरं तर एक नगरकरांकरता 26 फेब्रुवारी 2024 हा दिवस अत्यंत आनंददायी दिवस आहे की 150 कोटी रुपये नगरला खरं तर आजपर्यंतच्या इतिहासामध्ये कधी रस्त्यांच्या कामाकरता कधी मिळाले नव्हते आणि तेवढा एक मोठा चांगला निधी आज राज्य सरकारने आपल्याला दिलेला आहे. त्यामुळं प्रथमतः मी राज्य सरकारचे मनापासून मुख्यमंत्री eknathshinde साहेब असतील, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि राज्याचे कर्तव्यदक्ष आणि लोकप्रिय उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, हे सरकारमध्ये काम करत असताना तिघांच्या माध्यमातून हा निधी आज नगर शहरापर्यंत आलेला आहे. आणि खरं तर ह्याच्या व्यतिरिक्त ही 150 कोटीचा जरी प्रकल्प असला, ह्याच्या व्यतिरिक्त देखील आज फार मोठी मोठी प्रकल्प नगर शहरामध्ये चालू आहेत. खेडगाव उपनगराकरता जर आपण पाहिलं तर नगर पुणा हायवे जो आहे, पुणा हायवे ते कल्याण हायवेला जोडणारा लिंक रोड जो आहे तोच तुम्हाला सांगतो जवळपास 47 कोटी रुपयाचा हा लिंक रोड याचं कॉन्क्रीट करण्याचं काम सुरू आहे. जवळपास 21 कोटी रुपयाचा केडगाव उपनगरातला दुसरा रस्ता पुणा हायवे अर्चना हॉटेल चौकापासून तर अगदी नेप्ती उपबाजार समितीपर्यंत 21 कोटी रुपयाचं रस्त्याचं काम हे राज्य सरकारच्या तिजोरीतनं खरं तर इथपर्यंत पैसा आणल्यानंतर त्याचं काम सुरू आहे. त्याचबरोबरीनं आपण जर पाहिलं जवळपास अंदाजे रक्कम असणार 27 ते 28 कोटी रुपयाचं एक मोठं जिजामाता रुग्णालय, एक मोठं अद्ययावत रुग्णालय हे बुरुडगाव रोडला भोसलेनगर परिसरामध्ये जे महानगरपालिकेचं झोन ऑफिस आहे तिथं 1 एकरामध्ये ते एक मोठं महानगरपालिकेच्या मालकीचं रुग्णालय आज या ठिकाणी खरं तर नगरमध्ये उभं राहते. ह्या बुरुडगाव रोड परिसरामधील साईनगर उद्यानामध्ये जवळपास 5-5.5 कोटी रुपयाचा म्युझिकल फाउंटन हा देखील खरं तर उभा राहतोय. असे अनेक कोटी रुपयाची कामं आज नगरमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यामध्ये प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळ्यापासून तर माळवाडा वेशीपर्यंत, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून तर माळवाडा वेशीपर्यंत कॉन्क्रीटचं काम चालू आहे. टिळक रोडचं काम झालं, जसं नगरचं ग्रामदैवत असणारं विशाल गणपतीपर्यंत येणारे आपल्या 3 रस्ते होते प्रमुख, एक शिवाजी महाराज चौकापासून जाणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून आणि दुसरा टिळक रोड होता. आता तिसरा रस्ता जो राहिला होता शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासला, त्याचं देखील काम आता सुरू झालेलं आहे. तसंच दुसरं समाधीस्थळ नगरचं एक मोठं राष्ट्रसंत आचार्य आनंदऋषी महाराजसाहेबांचं समाधीस्थळ होतं, त्याच्यापाशी जाणारे रस्ते देखील सगळे कॉन्क्रीट करण्याचं काम आता पूर्ण झालेलं आहे. अशी मोठी मोठी रस्ते आणि जे प्रामुख्याने आपण जर पाहतो की नगर शहरामधील मध्यवर्ती जे जुनं शहर आहे त्या जुन्या शहरामध्ये देखील आपण जर पाहिलं तर नवीन गटर करणे आणि त्याच्यावरती संपूर्ण रस्ता कॉन्क्रीट करणे, तसंच आता जो पहिला टप्पा याचा पूर्ण होणारे मिरवणूक मार्गाचा छत्रपती शिवाजी महाराज चौक ते माळवाडा वेश, त्याच्यामध्ये ह्या 150 कोटीमध्ये त्याचा पुढचा टप्पा अगदी माळवाड्याच्या कोपऱ्यापासून तर अगदी थेट आपल्या कापड बाजाराच्या तेलीखुंट चौकापर्यंत हा देखील रस्ता आता खोदून कॉन्क्रीटकरण होणार आहे. असे मध्यवर्ती शहरापासून तर सगळी उपनगरांमधली रस्ते याच्यामध्ये प्रामुख्याने घेण्यात आलेले आहेत. मुकुंदनगरसारखं उपनगर असेल त्याचे रस्ते खरं तर CIV colony असेल, तिथं CIV कॉलनीच्या परिसरामध्ये फार मोठी ड्रेनेजची समस्या देखील होती, त्याला देखील अल्पसंख्याक विभागाच्या माध्यमातून 80 लाख रुपये त्या ठिकाणी तिथं मंजूर झालेले आहेत. आणि जेवढी जेवढी खरं तर अल्पसंख्याक विभागाच्या माध्यमातून जेवढी कब्रस्तान आहेत त्या कब्रस्तानात देखील जवळपास 5 कोटी रुपयाचा हा GR राज्य सरकारच्या माध्यमातून आम्ही इथपर्यंत आणण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत. म्हणून आज फार मोठ्या कोटीवधी रुपयाचे कामं आज शहरामध्ये आज आपल्याला पाहायला मिळतात. प्रत्येक गल्लीबोळात देखील आम्ही नगरसेवक लोकांना विनंती केली, सूचना केल्या, अधिकारी वर्गाला सूचना केल्या की तुम्ही आता जी आता रस्ते करतात तर ते रस्त्यावर रस्ते न करता ते खोदून कॉन्क्रीटकरण करावे, जेणेकरून रस्ते, दुकानं आणि घरं खाली जाता कामा नये. हे सगळं तुम्ही आता खोदून कॉन्क्रीटकरण करण्याचा प्रयत्न तुम्ही केला पाहिजे. आणि तशा प्रकारे सगळ्यांनी ऐकलं आणि आज गल्लेबोळात देखील आज आपल्याला जे कॉन्क्रीटकरण पाहायला मिळतात. अगदी आता अलीकडच्या काळामध्ये 15 दिवसापूर्वी झालेला सराफ बाजारचा परिसर जरी पाहिला तर तो देखील आता कॉन्क्रीटकरण झालेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि याच्यामध्ये राज्य सरकारचे खरं तर आपण सगळ्या नगरवासियांच्या वतीने मी आभार व्यक्त करतो आणि पुढच्या टप्प्यामध्ये देखील मोठा निधी राज्य सरकार आपल्याला देणार आहे, त्याच्यामध्ये देखील आम्ही प्रयत्नशील राहणार आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.